परीक्षा हा शब्द ऐकल्यानंतर आपल्या मनामध्ये अनेक तीव्र भावनांचं सावट येऊ शकतं. परीक्षेचा क्वेश्चन पेपर जसा जसा जवळ येतो तसा पोटामध्ये गोळा येतो. खूप जणांना तर एन्झायटी अटॅक येतात, तर खूप विद्यार्थी आपण पास होऊ की फेल या विचारानेच डिप्रेशनमध्ये जातात. तर काही विद्यार्थी परीक्षेला घेऊन आनंदी असतात, अभ्यास करू लागतात, क्वेश्चन पेपर येताच पुरवण्यावर पुरवण्या घेऊन पेपर सोडवतात आणि परीक्षेत चांगले गुण मिळवून पुढच्या परीक्षांसाठी तयार होतात. तर दुसऱ्या बाजूला निकालानंतर विद्यार्थ्यांच्या आत्महत्येच्या बातम्या ऐकून आपल्याला वाईट वाटतं. परीक्षेत नेमकं एवढं असतं तरी काय जे की विद्यार्थी त्याला एवढं घाबरतात. आपण शालेय शिक्षणापासून परीक्षा देत आलेलो आहोत, परंतु आपण खूप वेळा अनुभवतो की आपण दिलेल्या परीक्षा आणि तो अभ्यास आपल्या जीवनात कुठेच उपयोगी पडत नाही. तर आपल्याला त्या परीक्षा देऊन मिळतं तरी काय? परीक्षा घेण्यामागचा हेतू काय? विद्यार्थ्यांसाठी pariksha chaglya ka vait ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नीट समजून घेऊयात. pariksha chaglya ki vait हे समजून घेण्याआधी आपण समजून घेऊयात pariksha manje ky. परीक्षा एक असं माध्यम आहे की ज्याद्वारे आपल्याला कळते की आपण त्या विषयात किंवा एखाद्या क्षेत्रात किती कुशल आहोत. एखाद्या व्यक्तीचे किंवा विद्यार्थ्याचे त्या त्या विषयातले, खेळातले या एखाद्या विशिष्ट क्षेत्रातले ज्ञानाचे, कौशल्याचे मूल्यांकन करण्यासाठी जे माध्यम आपण वापरतो त्यालाच आपण परीक्षा बोलतो. एखाद्याला परीक्षा आवडो किंवा ना आवडो, परंतु त्याला परीक्षा देणं भाग आहे, कारण की तज्ज्ञांनी अजून तरी दुसरी प्रणाली प्रस्थापित केलेली नाहीये. आता आपल्याला समजलं की परीक्षा म्हणजे नेमकं काय, पण परीक्षेला एवढं का महत्त्व दिलं गेलंय ते आता बघूया. परीक्षेला एवढं महत्त्व असण्यामागे पहिलं कारण म्हणजे विद्यार्थ्याच्या ज्ञानाचे मूल्यांकन. विद्यार्थ्याच्या ज्ञानाचे व कौशल्याचे मूल्यांकन करण्यामध्ये परीक्षा मुख्य भूमिका बजावतात. त्यामुळे शिक्षक विद्यार्थ्यांना कोणत्या विषयात सुधारणा करायची गरज आहे ते विद्यार्थ्यांना सांगू शकतात व त्या विषयात त्यांची मदतही करू शकतात. ज्ञानाचे मूल्यांकन झाल्या कारणाने विद्यार्थी आत्मविश्लेषण करू लागतो आणि आत्मविश्लेषण करणं हे एक महत्त्वपूर्ण कौशल्य तो शिकतो. दुसरं कारण म्हणजे विद्यार्थ्याचा आत्मविश्वास वाढतो. परीक्षेत चांगली कामगिरी केल्यामुळे त्या विद्यार्थ्याचा आत्मविश्वास वाढतो आणि तो अधिक आत्मविश्वासाने तो विषय आपल्या जीवनात पुढे घेऊन जातो. परीक्षेला एवढं महत्त्व असण्यामागे तिसरं कारण म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये शिस्तीची भावना निर्माण होते. जसजशी परीक्षा जवळ येऊ लागते विद्यार्थी नियमितपणे अभ्यास करू लागतात. ते दिवसभराचा शेड्यूल बनवतात आणि त्यानुसार वागू लागतात. त्यामुळे ते वेळेचं नियोजन शिकतात. म्हणजेच परीक्षा विद्यार्थ्यांना वेळेचे व्यवस्थापनेचे कौशल्य शिकवतात. परीक्षा घेण्यामागे चौथे कारण म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये संवाद कौशल्य चांगले करणे. विद्यार्थी जेव्हा तोंडी आणि लेखी परीक्षा देतो तेव्हा तो उत्तराच्या माध्यमातून आपले विचार स्पष्टपणे मांडायला व व्यक्त करायला शिकतो आणि त्यातूनच त्याचे संवाद कौशल्य वाढण्यास मदत होते. पाचवे कारण म्हणजे विद्यार्थी परीक्षेचा ताण कसा हाताळतो. गंभीर विचारसरणीचे व समस्या सोडवण्याचे कौशल्य तो यातून शिकतो. त्यामुळे विद्यार्थ्याच्या पुढील जीवनातही या गोष्टी उपयुक्त ठरतात. त्याचबरोबर परीक्षेमुळे विद्यार्थ्यांमध्ये एक निरोगी स्पर्धा करण्याचे कौशल्य निर्माण होते. आता आपण जे बघितले ते होते परीक्षा घेण्यामागचे चांगले हेतू. आता आपण बघूयात की परीक्षेमुळे विद्यार्थ्यांवर काय परिणाम होतात ज्यामुळे विद्यार्थ्यांना परीक्षा नकोशी वाटते. पहिली गोष्ट म्हणजे चिंता आणि तणाव. परीक्षा येताच विद्यार्थ्यांमध्ये चिंता आणि तणाव निर्माण होतो. परीक्षेत चांगले गुण मिळवण्याचा ताण आणि नापास न होण्याची चिंता त्यांच्या मनाला आवळून सोडते. त्यामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासावर लक्ष केंद्रित करणं खूप कठीण होऊन बसतं. जर एखाद्या विद्यार्थ्याने अतिताण घेतला तर त्याचा रक्तदाबही वाढतो आणि आरोग्यासंबंधित समस्या उद्भवू लागतात. आता परीक्षा नको असण्यामागे दुसरं कारण म्हणजे विद्यार्थ्यांमधील तुलना. विद्यार्थ्यांमधील तुलना ही परीक्षेमधील सर्वात मोठी समस्या आहे, कारण प्रत्येक जण हा इतरांपेक्षा वेगळा असतो. त्यामुळे प्रत्येकाने आपल्यामधील व समोरच्यामधील असलेल्या फरकाचा आदर केला पाहिजे. परंतु परीक्षेचे जेव्हा निकाल लागतात तेव्हा विद्यार्थ्याची समान स्तरावर तुलना केली जाते, ज्यामुळे विद्यार्थी स्वतःचा आत्मविश्वास गमावून बसतो आणि त्यात नैराश्याची भावना निर्माण होते. परीक्षा नको असण्यामागे तिसरं कारण म्हणजे मूल्यांकनाची अयोग्य पद्धत. विद्यार्थ्याच्या शारीरिक आजारामुळे किंवा इतर कोणत्याही कारणामुळे जर तो परीक्षेत चांगली कामगिरी करू नाही शकला तर परीक्षा त्याच्या ज्ञानाचे योग्य पद्धतीने मूल्यांकन करत नाही किंवा करू शकत नाही. हे या परीक्षा पद्धतीचे दुष्परिणाम आहेत. परीक्षा नको असण्यामागे चौथं कारण म्हणजे परीक्षेत होत असणारी फसवणूक. खूप वेळा विद्यार्थी मेहनत करून वर्षानुवर्ष अभ्यास करत असतात आणि पेपर लीकमुळे त्यांना पुन्हा पेपर द्यावा लागतो, त्यामुळे त्यांचा वेळ वाया जातो. विद्यार्थी प्रामाणिकपणे अभ्यास करूनही पेपर लीकमुळे त्यांना त्यांच्या हक्काची सीट मिळत नाही. आत्तापर्यंत आपण पाहिलं की परीक्षेमुळे विद्यार्थ्यांच्या जीवनात कसे सकारात्मक आणि नकारात्मक प्रभाव पडतो. यावरून आपण असं म्हणू शकतो की परीक्षा विद्यार्थ्यांसाठी वाईट नाही, कारण परीक्षेमुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो, त्यांना स्वतःच्या क्षमता कळतात, मनाला दबाव ताण झेलण्याची सवय लागते, संवाद कौशल्य चांगले होते, शिस्त लागते, वेळेचं महत्त्व कळते, वेळेचे नियोजन करण्याची सवय लागते. परंतु हे बोलणं चुकीचं ठरेल की परीक्षा हेच एकमात्र माध्यम आहे विद्यार्थ्यांच्या ज्ञानाचे मूल्यांकन करण्यासाठी, कारण की खूप विद्यार्थी आपल्या ज्ञानाचे उत्तम प्रदर्शन परीक्षेत करू शकत नाहीत. याचा अर्थ असा होत नाही की ते आपल्या जीवनात यशस्वी होऊ शकत नाहीत. विद्यार्थ्यांवर परीक्षेत चांगले गुण आणण्याचा ताण निर्माण करणे, त्यांची इतर विद्यार्थ्यांबरोबर तुलना करणे, त्यांच्याबरोबर हिंसा करणे या कारणांमुळे त्यांचा आत्मविश्वास ढासळू शकतो आणि याच कारणामुळे ते डिप्रेशनमध्ये जातात किंवा आत्महत्येसारखी पावलं उचलतात. परीक्षेला चांगल्या आणि वाईट दोन्ही बाजू असतात, पण ते विद्यार्थ्यावर निर्भर करते की तो त्या परीक्षेशी कसा व्यवहार करतो. परीक्षा हा शैक्षणिक अभ्यासातला एक महत्त्वपूर्ण भाग आहे जो की तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हाला तयार करते, ना की अनावश्यक स्पर्धा किंवा ओझे निर्माण करण्यासाठी. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये परीक्षेला घेऊन तुमचं मत काय ते मांडा आणि अशाच माहितीने भरलेल्या व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.